या ठिकाणी गौरी कोरडे आणि यशोदा लवटे ह्या त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश करतायत. मी मनापासून त्यांचं स्वागत पक्षामध्ये करतो. पक्षाच्या वतीनं त्यांना विश्वास देतो की ज्या अपेक्षेनं, ज्या भूमिकेसाठी अतिशय विश्वासानं त्यांनी शेतकरी कामगार पक्षाची निवड केलेली आहे, तो विश्वास, त्या अपेक्षा सार्थ ठरवून या ठिकाणी त्यांनी जी भूमिका स्वीकारलेली आहे त्या भूमिकाला न्याय द्यायचं काम मी आणि माझे सारे सहकारी करू, अशा पद्धतीचं जाहीर आश्वासन या ठिकाणी मी देतो. ज्या पद्धतीनं आणि ज्या उत्साहानं, ज्या संख्येनं या साऱ्या वहिनी आणि बहिणी शेतकरी कामगार पक्षामध्ये येत आहेत, ते निश्चितपणानं मनाला एक नवीन उमेद देणारं, विश्वास देणारं चित्र आहे. मी त्या दोघींचंही मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि माझे सहकारी गोपाळ भगत आणि कळंबोलीतील साऱ्या शेतकरी कामगार पक्षाच्या युनिटचंही अभिनंदन करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो की एक अतिशय चांगला सोहळा त्यांनी या ठिकाणी साकारलेला आहे. मनपूर्वक त्यांचं अभिनंदन. या ठिकाणी तब्बल 15-15 वर्षाचा अनुभव त्यांच्या पदरी आहे, पण तो अनुभव निराश करणारा आहे. त्याच्यामध्ये कुठेही इतके वर्ष एकत्र राहूनही विश्वासाचं नातं निर्माण झालेलं नाही आहे. आणि शेतकरी कामगार पक्षाची परंपरा, शेतकरी कामगार पक्षाची संस्कृती हीच आहे की आम्ही एक कुटुंब म्हणून, एक परिवार म्हणून काम करतो. दृढ विश्वास आमच्या मनामध्ये एकमेकाबद्दल असतो. सुखदुःखाला आम्ही एकमेकांचे सोबती असतो. तीच परंपरा यांच्या बाबतीतही जतन केली जाईल. ज्या हेतूनं या सारी मंडळी पक्षामध्ये आलेली आहे त्या दिशेनं अतिशय भरीव असं काम केलं जाईल आणि जेव्हा वर्षभरानंतर आपल्या निर्णयाचं अवलोकन ह्या साऱ्या भगिनी करतील त्यावेळेस त्यांना त्यांच्या निर्णयाचा अभिमानच वाटेल, अशा पद्धतीचं काम आम्ही निश्चितपणानं या ठिकाणी करू. हा शब्दही या ठिकाणी मी त्यांना आपल्या माध्यमातून देतो.